राम राम मंडळी, तर आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इकडे चालू आहे आमच्या शेजारीची विहीर. तर त्या दिवशी पण व्हिडिओ टाकला, त्याला चांगला प्रतिसाद भेटला म्हणून आज डबल आलो व्हिडिओ काढायला. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता इकडं चालू आहे आवाज घ्यायचं चालू आहे, तर मध्ये होल राहिलेत म्हणून पाणी उपसायला चालू आहे. तर आता मशीनच्या बकेटनं पाणी उपसायला चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो कसं कसं पाणी लागले आणि कसं चालू आहे उपसायला. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघा, इकडं ते उभारलेले ते आमचे दाजी इथं आणि हे त्यांचे माणसं तिकडले. आणि इकडे हे मशीन चालू आहे पाणी उपसायला, हे वरती करून इकडे खाली आणतंय आणि खाली बकेटानं भरायला चालू आहे. तर पाणी संपत आलं आहे आता. तर पाणी संपल्यानंतर भरणार असते तर होल राहिले तर घ्यायचे, ते होल घेणार आहेत आणि नंतर ब्लास्ट करणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघा, बकेटानं पाणी इकडे चालू आहे उपसायला. बघा इकडं उपसून असं टाकतंय, कारण मोटर जळालेली आहे, त्याच्यामुळं बकेटानं पाणी उपसायला चालू आहे. आणि इकडं आपली बघा मित्र आहेत ऑपरेटर, आणि एक ही दुसरा ऑपरेटर आहे इकडं बसलाय हे करीत, आणि तिकडं बघा पाणी चालू आहे टाकायला. तर खाली इकडं बघा, इकडले दाजी ते आमचे आणि तिकडले ते त्यांचे पाहुणे आहेत. तर बघू शकता इकडे मटेरियल आता खाली चाललंय, आवाजाला जे होल असतं मध्ये होलमध्ये टाकायला ब्लास्टिंगसाठी ते मटेरियल तिकडे टाकायला चालू आहे आता. तर थोडे होल राहिले ते घेऊन त्यांना ब्लास्ट करायचं आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघा, ते सामान सगळं खाली पाठवलेलं आहे आता होल घेण्यासाठी. पारा बिरा त्याचे तोटे बिटे चट वायर वात चट पाठवलेले खाली. तर आता येणार आहेत आवाज इकडं घ्यायलेले तर खाली काढून सगळं. बघा, हे आमचे दोस्त आहेत इकडं आता उचलायला लागलेत बकेट. त्यांनी सांगितलं आम्हाला व्हिडिओ काढा, त्यांचा व्हिडिओ चालू आहे मित्रांनो. आता बघा इकडं बकेट आलेली, बघा इकडं पाणी काढायला चालू आहे. इकडं आलोय वरी पाणी तर बाहेर काढायला चालू आहे, इकडं चालू आहे बघा. मित्रांनो चालू आहे इकडं काम बी चालू आहे सगळं. हे आमचा मित्र आहे बघा, हे बघा बकेट गुंडाळलेलं आहे. हे आमचे कामगार चाललेले आहेत बघा मध्ये आता. हे कामगार चाललेले आहेत मध्ये आणि आमचे इकडे मित्र आहेत बघा, हे चाललेले आहेत सोडायलेत मध्ये. कामगार गेलेले आहेत मध्ये आता बघा, उतरायला लागलेले आहेत मध्ये.
बोरिंगला चालू झालेले मित्रांनो, आवाज घेण्यासाठी. आता पाणी थोडंसं काढलं मित्रांनो, त्याच्यामुळे पाणी घ्यायला चालू आहे इकडं आता. तर तेवढी एक बकेट काढून आता ब्लास्ट करणार आहे. तर पाच होल राहिलेले आहेत अजून. आणि पाणी म्हणजे असाल तर मित्रांनो बघा, चौकून पाणी लागलेलं आहे. आणि कोणाला जर मशीन पाहिजे असेल तर बघा इकडे त्यांचा पत्ता आहे, श्री गणेश अर्थमोह, राजेंद्र भाऊ बोरकर. मोबाईल नंबर आहे त्यांचा 9075500100. तर बघू शकता, सलीची मशीन आहे इकडं. तर कोणाला जर विहीर खांदायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. तर बघू शकता इकडं मित्रांनो, त्यांच्या मशनी चालू आहे तिकडं वरी. बघा, मशनी असली असते तर आवाज काढण्यासाठी. तर हे चालू करून खाली पाईप टाकलेला आहे आणि त्या पाईपाच्या आहे ना प्रेशरनं खाली होल चालू आहे पाडायला. राजेंद्र भाऊ समोर. तर मित्रांनो, हे होता आजचा ब्लॉग. तर पुन्हा भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.